ऐन लोकसभा इलेक्शनच्या मोक्यावर दिनांक अकरा पाच दोन हजार चोवीस रोजी बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार सचिन साळवी यांना गुप्त बातमी मिळाली की राममारुती चौक, कल्याण येथे संशयितरित्या गावठी कट्ट्यासारखे अग्निशस्त्र घेऊन काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने एक इसम फिरत आहे. अशी बातमी मिळताच पोलीस हवालदार सचिन साळवी यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश सिंग गौड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली detection incharge A P I Navnath Rupwate यांनी डी बी पथकातील पोलीस उपनिरीक्षक अजिंक्य मोरे, पोलीस हवालदार सचिन साळवी, पोलीस हवालदार प्रेम बागुल, पोलीस हवालदार परमेश्वर बाविस्कर, पोलीस नाईक अरुण आंधळे यांनी राममारुती चौक, चौधरी मोहल्ला येथे सापळा लावला आणि एका संशयित आरोपीस शिताफीने पकडून ताब्यात घेतले. पंचासमक्ष त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे एक पंचवीस हजार सहाशे रुपये किमतीचा देशी बनावटीचा गावठी कट्टा, एक मॅगझिन, तीन जिवंत काडतूस असा मुद्देमाल मिळून आला. आरोपीचे नाव केतन शंकर बोराडे, राहणार वाडेघर पाडा, कल्याण असे असून त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यात वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपीस पोलिसांनी अटक केली असून त्याने आतापर्यंत असे गावठी कट्टे किती विकले, कोणाला विकले याबाबत पोलीस अधिक चौकशी करीत आहे. सदरची कामगिरी कल्याण झोन तीन D C P Sachin Gunjal, A C P Kalyanji Ghete, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश सिंग गौड, पोलीस निरीक्षक प्रशासन साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक रुपवते, पोलीस उपनिरीक्षक मोरे, पोलीस हवालदार सचिन साळवी, प्रेम बागुल, परमेश्वर बाविस्कर, अरुण आंधळे असे असून गुन्ह्याचा पुढील तपास ए पी I Navnath Rupwate करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.